नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा तुमच्या अशा शेतकरी बांधवांना ज्यांची अजून निवड व्हायला आहे. तर मागील त्याला सोलर योजनेमधून शक्ती कंपनीचा सोलर पंप इन्स्टॉल झालेला आहे. फायनली आठ दिवसांच्या आधी अगोदर मटेरियल आलेला होता आणि दोन तीन दिवसानंतर त्यांनी इन्स्टॉल करून दिला. तर काय काय बदल केला आणि पाणी कसा मारतो हा सविस्तर बघू आता आपण. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी पाच एच पीचा सोलर पंप बसवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता <clears throat> याच्यामध्ये काय बदल आहे ते. तर बघा, तुम्हाला तिथपासून इथपर्यंत जागा एवढीच जातो ह्या पाच एच पीसाठी. हा जर सिंगल बोरवेल राहिला असता तर तुम्हाला याच्या अर्धी जागा गुंतवावी लागली असती. तर काही अडचण नाही. तर आपलं एवढंच म्हणणं आहे मित्रांनो की जसा हा एका खांबावर समजा यांनी तीन प्लेट दिला तर तुम्ही याचा याचे पोल बघा, एकदम हेवी पोल वापरलेले आहेत. हे बघू शकता. जर तीन एच पीसाठी सुद्धा त्यांनी असाच वापरला असता हेवी तर काही अडचण नव्हती. खूप छान आहे हा. तर जे तीन एच पीचे जो हे आहे सिस्टम, म्हणजेच की हे सहा पॅनल लावलेले आहेत. हा समजा हा तीन एच पीचा आहे, हा एक तीन पॅनलचा एक सेपरेट वापरला आहे, म्हणजेच हा पूर्ण न पाच एच पीचा झाला आहे. तर तीन एच पीसाठी हे सर्व बारीक अँगल वगैरे आहेत, साईडले पोल वगैरे. तर पाच एच पी म्हणजे पाच एच पीमध्ये जो तीनसाठी जो वापरलेला आहे असाच वापरायला पाहिजे होता, एकदम बेस्ट आहे हा. तर ठीक आहे मित्रांनो, हे जास्तच थोडा यांनी झिरो अँगलमध्ये केलेलं आहे. तर तुमच्या साईडला असे झाडे वगैरे असतील मित्रांनो तर झाडं कापून घ्यायचे, कारण की जनावरांचा काही सांगता नाही येत. आणि हे असे झिरो अँगलमध्ये ठेवू नका, थोडा झुकव ठेवा, कारण जर याच्यावर कोणी उडी मारली बंदराने तर इझीच हे प्लेट डॅमेज होऊ शकतो. आणि अजून एक विनंती आहे शेतकरी बांधवांना की तुम्ही कृपा करून बोरजवळ पाणी लावू नका. जनावरं पाणी प्यायला येतात तर प्या पाणी प्यायला आल्यामुळे सुद्धा तुमच्या पॅनलवर उड्या वगैरे मारू शकतात किंवा ढकलढुकल करू शकतात. तर एवढी सावधगिरी बाळगा. तर छान आहे, काही अडचण नाही मित्रांनो. कंट्रोलरमध्ये आणि पाच एच पीच्या कंट्रोलमध्ये काय फरक आहे बघा. सेम दिसतो पाहायला तुम्हाला, पण मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सिरियल नंबर बघायला बघ बघायला मिळेल मिळेल. हा शेवटी एकशे सत्तावीस आहे, तर तीन एच पीच्या याला एकशे सव्वीस मिळतो. याला दहा एच पीपर्यंत सपोर्ट करतो असं दाखवतो आणि त्याला पाच एच पीपर्यंत. पण तुम्ही असं काही करू नका. अजून म्हणजे शक्तीचा अजून एक ॲडव्हान्स गोष्ट म्हणजे तुमच्या जो याचा ओनर आहे त्याच्याशिवाय कोणी ऑन ऑफ करू शकणार नाही, कारण जसं याला पासवर्ड टा पासवर्ड टाकला राहिल्यावर आणि जे मोबाईलमध्ये जर समजा आपण चालू करून ठेवला तर मोबाईलमधून इझी ऑपरेट होतो, दुसरा कोणी याला चालू बंद करू शकत नाही शक्तीच्या ह्याच्यामुळे. तर अजून आणि पॅनलमध्ये बदल काय केला आहे बघू शकतो आपण. तर ह्या ठिकाणी बघा मित्रांनो, हे उलटी दिलेली आहे, तर आपण हे बघू. आधी प्रीमियर एनर्जीची प्लेट येत होती, आता ही तुम्हाला रिन्यू कंपनीची मिळतो. ही प्लेट थोडी काही पाच वगैरे एम एमने थोडी छोटी आहे, पण व्यवस्थित आहे. आणि हे बायफेसियल आहे, ती पण बायफेसियल आहे, पण याच्यामध्ये तुम्हाला ही स्टँडर्ड टेस्ट कंडिशनची आपल्याला चारशे पंचेचाळीसमध्ये पाहायला मिळ सॉरी पाचशे पंचेचाळीसमध्ये पाहायला मिळतो, ती पाचशे पस्तीसमध्ये होती. हा बदल केला एक अजून, आणि हे थोडी वेगळ्या पद्धतीने डिझाईन केलेली आहे त्या प्लेटपेक्षा. आता एक महत्त्वाची अपडेट म्हणजे आता दोन तीन दिवसा अगोदर शासनाच्या तर्फे म्हणा किंवा दुसऱ्या काही याच्यामधून तुम्हाला ॲटोमॅटिक सिलेक्शन झालेलं आहे. तर त्या ॲटोमॅटिक सिलेक्शनमध्ये सर्वांचे जवळपास ओसवाल कं पंप निवडून दिलेले आहेत आणि शक्ती आणि जी के तीन कंपन्यांचे पंप निवडलेले आहेत. तर तुम्हाला मागेल त्याला सोलर योजनेमध्ये जर का वेगवेगळ्या कंपन्या निवडायच्या असतील तर तुम्ही महावितरणला जाऊन विचारू शकता की आम्हाला ॲटो सिलेक्शन झाला आहे आमचा, आम्हाला ही कंपनी नाही पाहिजे म्हणून. आणि जर पाहिजे असेल तर तीनही कंपन्या चांगल्या आहेत, काही प्रॉब्लेम नाही. तुमच्या आजूबाजूला जर लावले असतील तर तुम्ही बघू शकता की कोणती कंपनी कशी पाणी मारतो. तर शक्तीच्या पाण्यामध्ये तर नाद नाही मित्रांनो, शक्तीचा तुम्ही आपण पाणी बघू आता कसा मारतोय. मोटर आपण बंद केलेली आहे आता. हा सध्या नॉर्मलमध्ये आहे कंट्रोलर, पासवर्ड टाकून याला हे करता येतो, सेटिंग वगैरे करता येतो. पासवर्ड टाकूनच चालू किंवा बंद होतो. तर आपण चालू करून बघू एकदा पाणी कसा मारतो हा. हे सिमेंटचे मुंडे थोडे मोठे दिसत आहेत मित्रांनो, तर आधी लहान केला होता जुन्या याच्यामध्ये त्यांनी, आता हे मोठे बनवून दिलं आहे. हा ह्या ठिकाणी लाइटिंग अरेस्टर दिला आहे. हा सेम तीन एच पी सारखाच आहे, काही हे नाही, फक्त तीन प्लेट आणि तो तीन प्लेटचा जो खालचा पोल वगैरे आहे ते थोडा मोठा दिला आहे, मोठ्या साईजमध्ये. आणि कंट्रोलर बदलवलेला आहे. कंट्रोलर त्याला पाहायला सेम दिसतो पण फरक आहे थोडा मित्रांनो. आणि ह्या साईडला हा ब्रेकर आहे. तर हा याच्यामध्ये सोळा एम्पियर दिला आहे. हा यांनी चुकीन दिला आहे की का माहीत नाही, पण हा ॲक्च्युली पाच एच पीला तीस एम्पियरचा राहतो, तर हा यांनी तीन एच पीचा लावून दिला की काय माहीत नाही. तर ठिकाणी ह्या ठिकाणी एक ह्या स्ट्रक्चरचा एक अर्थिंग ह्या ठिकाणी दिलेला आहे आणि हा लायटिंग अरेस्टर ह्या ठिका ठिकाणी दिलेला आहे. बाकी छान आहे, काही अडचण नाही. आणि प्लेट तर एक नंबर आहेत प्लेट ह्या पण, ह्या टू इन वन प्लेट आहेत, पण एवढा झुकाव थोडा त्या साईडला झुकवायला पाहिजे होता, यांनी झिरो अँगलमध्ये केलेला आहे. तुमच्या इकडे लावा, तुम्ही स्वतः डोळ्यानं पहा आणि त्यांना सांगा की त्या साईडला थोडा झुकवा म्हणून. तर बायफेसियल आहे ही, पण शेतामध्ये तेवढा हिचा काही फायदा होत नाही मित्रांनो, कारण आपल्याला एनर्जी स्टोअर करावं नाही लागत. ठीक आहे, तर ह्या ठिकाणी पाच एच पी पाच स्टेजची मोटर आहे, तीस मीटर हेडमध्ये आहे. शेतकऱ्याला पाणी वरून असल्या कारणामुळे त्याने तीस मीटर हेडची निवड केली. तर तुम्हाला जर पाणी त्याच्या खालून असेल तर पन्नास मीटरची निवड करू शकता, सत्तर मीटरची निवड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. सत्तर मीटरची केल्यामध्ये तुम्हाला पाच पंधराची मोटर भेटून जाईल. आता साईडला एक परत पाच एच पीचा सोलर पंप लावला आहे, त्याचा पाच पंधराची मोटर आहे त्याला, तर तो पण छान पाणी मारतो, काही अडचण नाही. तर पाणी बघू कसा मारतो. बघू शकता पूर्ण ढगाळ वातावरण आहे मित्रांनो. तर ढगाळ वातावरणात पाच एच पीचा इझी पाणी मारतो, काही अडचण नाही. तीन एच पीच्याला थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो, पण बघू आपण सुरू करून बघू एकदा मोटर. तर ठीक आहे, ह्या ठिकाणी आपण ऑन केलेली आहे मोटर. कंट्रोलर एक नंबर आहे मित्रांनो, जबरदस्त कंट्रोलर, शक्तीच्या कंट्रोलरसारखा कंट्रोलर नाही आणि टू इन वन कंट्रोलर आहे. तर मोटर सुरू केलेली आहे, किती सेकंदात पाणी उचलतो बघा. पाणी सुरू झालेलं आहे काही सेकंदामध्ये. हा ऊन निघले आता. तर सोलरला थोडा उशीर लागतो पाणी यायला. बघा इथपासून इथपर्यंत पाणी मारतोय हा. तर ऊन कमी असल्या कारणामुळे पाणी तुम्हाला थोडा कमी पाहायला मिळतो, पण ठीक आहे, छान पाणी मारतोय. तेव्हा परत कमी झालेलं आहे पाणी, कारण ढगाळ वातावरण आलेलं आहे. तर पाच एच पीचा खूप छान पाणी मारतो आणि स-, थोडाफार आपल्या बोरला पण व्यवस्थित पाणी पाहिजे मित्रांनो, त्याच्यानुसार आहे तो. तर ठीक आहे, काही अडचण नाही. तुम्हाला जर शक्ती कंपनी तुम्ही मागे निवडली असाल तर घाबरू नका, छान आहे. आणि हे बघवा, इथपासून इथपर्यंत तुम्हाला थोडा जवळ लावायला लावायचा, अजून काही अडचण नाही, व्यवस्थित लावायला लावायचा पॅनल सरळ. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.